दिवशी
होय.
दोन जावा जावा. महाराज, हो, लगीन झाल्यावर दुसऱ्याच दिवशी दोन जावा जावा.
हा. बरं.
सुनबाईनं घातलंय गोंधळ सासूबाईच्या नावानं. सुनबाईनं घातलाय गोंधळ सासूबाईच्या नावानं.
सुनबाईनं घातलाय गोंधळ सासूबाईच्या नावानं. सुनबाईनं घातलाय गोंधळ सासूबाईच्या नावानं.
सुनबाईनं घातलाय गोंधळ सासूबाईच्या नावानं. सुनबाईनं घातलाय गोंधळ सासूबाईच्या नावानं.
सुनबाईनं घातलाय गोंधळ सासूबाईच्या नावानं. सुनबाईनं घातलाय गोंधळ सासूबाईच्या नावानं.
लगीन झाल्यावर दुसऱ्याच दिवशी, लगीन झाल्यावर दुसऱ्याच दिवशी दोन जावा जावाने, दोन जावा जावाने, दोन जावा जावाने. महाराज, त्या दोन सुनांना काय केलंय?
काय केलं?
सुनबाईनं घातलाय गोंधळ सासूबाईच्या नावाने. सुनबाईनं घातलाय गोंधळ सासूबाईच्या नावाने.
सुनबाईनं घातलाय गोंधळ सासूबाईच्या नावानं. सुनबाईनं घातलाय गोंधळ सासूबाईच्या नावानं.
सुनबाईनं घातलाय गोंधळ सासूबाईच्या नावाने. सुनबाईनं घातलाय गोंधळ सासूबाईच्या नावाने.
सुनबाईनं घातलाय गोंधळ सासूबाईच्या नावानं. सुनबाईनं घातलाय गोंधळ सासूबाईच्या नावानं.
महाराज, श्रीमुख पर्वतावरी सिंहाप्रमाणे दिसणारे पाच वानर वीर बसले असताना
हो. वा रे वा.
जामवंत, नळनीळ, हनुमंत घ्या होय कोणे.
शाबास.
असे बसले असताना आणि इकडे पंप सरोच्या तीरावरी
हा.
श्रीराम लक्ष्मण एका वृक्षाखाली, लक्ष्मणाच्या मांडीवर श्रीराम मुंडके ठेवून निजले असतानी.
गर्व नक करू दादा तू या श्रीमंती पायी.
हा.
तू गर्व नक करू दादा या श्रीमंती पायी.
काय काय काय?
ही दुबळी बहीण काही मागणार नाही. दुबळी बहीण काही मागणार नाही.
दुबळी बहीण काय मागणार नाही. दुबळी बहीण काय मागणार नाही.
अरे दुबळी बहीण काही मागणार नाही. दुबळी बहीण काही मागणार नाही.
दुबळी बहीण काय मागणार नाही. दुबळी बहीण काय मागणार नाही.
गर्व नका करू दादा श्रीमंती पायी, गर्व नका करू दादा श्रीमंती पायी. महाराज, पण ही दुबळी बहीण काही मागणार नाही. दुबळी बहीण काही मागणार नाही.
दुबळी बहीण काय मागणार नाही. दुबळी बहीण काय मागणार नाही.
साडी नको, चोळी नको, काही नको मजला दादा. साडी नको, चोळी नको, काही नको मजला रे. पण ही दुबळी बहीण काही मागणार नाही. दुबळी बहीण काही मागणार नाही.
दुबळी बहीण काय मागणार नाही. दुबळी बहीण काय मागणार नाही. महाराज, एवढे मात्र पहिले सुग्रीवान सुग्रीव भयाने लागला पळण्याला घ्या ऐकून. महाराज, सुग्रीव पळता पळता पाहिला मारवतीना.
वा रे वा.
मारवतीने जाऊन अडविले त्याला.
वा रे वा.
बोलू लागला मारुती त्या सुग्रीवाला.
दैवगतीचा
शबास.
या नशिबाचा.
हा हा.
अरे दैवगतीचा या नशिबाचा फेरा असा कसा. महाराज, पण तो राम तर माझ्या सीतागसाठी झालाय वेडा पिसा.
हा.
राम तर माझ्या सीतागसाठी झालाय वेडा पिसा.
राम माझ्या सीतागसाठी झालाय वेडा पिसा. राम माझ्या सीतागसाठी झालाय वेडा पिसा.
अरे राम तर माझ्या सीतागसाठी झालाय वेडा पिसा. राम तो माझ्या सीतागसाठी झालाय वेडा पिसा.
राम माझ्या सीतागसाठी झालाय वेडा पिसा. राम माझ्या सीतागसाठी झालाय वेडा पिसा.
दैवगतीचा नशिबाचा फेरा असा कसा. दैवगतीचा या नशिबाचा फेरा असा कसा.
वा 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 वा.
आणि राम तो माझ्या सीतागसाठी झालाय वेडा पिसा. श्रीराम तो माझ्या सीतागसाठी झालाय वेडा.
पिसा.
राम तो माझा सीताच्या पायी झाला वेडा पिसा. राम तो माझा सीताच्या पायी झाला वेडा पिसा.
अगे राम तो माझ्या सीतासाठी झालाय वेडा पिसा. राम तो माझ्या सीतासाठी झालाय वेडा पिसा.
राम तो माझा सीताच्या पायी झाला वेडा पिसा. राम तो माझा सीताच्या पायी झाला वेडा पिसा. महाराज, मारुतीना त्याला अडविले. मारुती बोलू लागलाय, सुग्रीवा, काऊन लागला पळण्याला?
वा रे वा.
तेव्हाच सुग्रीव बोलू लागला महारुद्र मारुतीला.
शाबास.
त्या पंप सरोवराच्या तीरावर दोन धनुर्धारी वीर बसलेले पाहताच भय गेले मला हो वाटून. हा.
पानामधी पान केलंय मोलाचं. अरे पानामधी पान पाहतेलं मोलाचं. आणि शंकराला वाहीन मी पान बेलाचं. शंकराला वाहीन मी पान बेलाचं.
शंकराला वाहिन मी पान बेलाचं. शंकराला वाहिन मी पान बेलाचं.
शंकराला वाहीन मी पान बेलाचं.
चला, कोकणीवाले चला लवकर.
वाहीन मी पान बेलाचं.
शंकराला वाहिन मी पान बेलाचं. शंकराला वाहिन मी पान बेलाचं.
दही नको तूप नको, दही नको दूध नको, नको मला तूप. अरे दही नको दूध नको, नको मला तूप. महाराज, आणि गंगेच्या पाण्यात घालीन अभिषेक, गंगेच्या पाण्यात घालीन अभिषेक.
हा. गंगेच्या पाण्यात करीन अभिषेक. गंगेच्या पाण्यात करीन अभिषेक.
गंगेच्या पाण्यामध्ये घालीन अभिषेक. गंगेच्या पाण्यामध्ये घालीन अभिषेक.
गंगेच्या पाण्याने करीन अभिषेक. गंगेच्या पाण्याने करीन अभिषेक.
देवाच्या आवडीत मोगऱ्याचं फुल, देवाच्या आवडीत मोगऱ्याचं फुल. आणि शंकराला वाहीन मी पान बेलाचं. शंकराला वाहीन मी पान बेलाचं.
शंकराला वाहिन मी शंकराला वाहिन मी बेलाचं.
शंकराला वाईन मी पान बेलात, शंकराला वाईन मी पान बेलात.
शंकराला वाहिन मी पान बेलात, शंकराला वाहिन मी पान बेलात.
महाराज, रात्रीच माझ्या स्वप्नात तेच धनुर्धारी वीर आले होते. विचार केला पहा त्या वेळेला, चालता बोलता टाकले बारीला हो पुराण.
हा. वा रे वा.
महाराज, चालता बोलता टाकले बारीला हो पुराणे.
हा. शाबास.
किष्किंधा कांड काय मधून.
वा रे वा.
महाराज, रामायणाला पुराणे, रामायणाला येणाला पुराणे,
हा. रामायणाला येणाला पुराणे, रामायणाला येणाला पुराणे,
रामायणाला येणाला पुराणे, रामायणाला येणाला पुराणे.
रामायणाला येणाला पुराणे, रामायणाला येणाला पुराणे.
मौर राहिले राहिल गायान, मौर राहिले राहिल गायाने,
राहिले राहिले गायन, मौर राहिले राहिले गायन,
मौर राहिले राहिल गायान, मौर राहिले राहिल गायाने.
राहिले राहिले गायन, राहिले राहिले गायन.
गुरु आमचे हो राज नवले, गुरु आमचे हो राज नवले.
आमचे हो राज रे भले वर गुरु आमचे हो राज रे भले वर.
मार्ग पुण्याचा हो पुण्याचा दाविला, मार्ग पुण्याचा पुण्याचा दाविला,
पुण्याचा हो पुण्याचा दाविला रे, मार्ग पुण्याचा पुण्याचा दाविला,
मार्ग पुण्याचा हो पुण्याचा दाविला, मार्ग पुण्याचा पुण्याचा दाविला,
मार्ग पुण्याचा हो पुण्याचा दाविला रे, मार्ग पुण्याचा पुण्याचा दाविला.